राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या दरात आज तुफान वाढ झालेली असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार आठशे ऐंशी रुपयांचा बाजारभाव मिळतो. लवकरच सोयाबीनचे भाव सहा हजाराचा टप्पा देखील पार करणार असून राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या भावात मोठी वाढ दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी निलंगा बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, जालना असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक होताना सोयाबीनची दिसते. बारा हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा अकराशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव या ठिकाणी आता वाढायला सुरुवात झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक झाली बघा सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या लातूर. विक्रमी आवक होताना सोयाबीनची दिसते. एकोणीस हजार चारशे दहा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे अकरा रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार सातशे एक रुपया प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्वाची बाजार समिती त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा अकरा हजार पाचशे तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे भाव आता वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा एकोणीसशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा सहा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाच पाच हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिले तर ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा चार हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा चार हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे वीस रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिलं तर ती आहे त्याकडे हिंगणघाट. आवक झाली बघा अकरा हजार नऊशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.